आता कुठं कोण दाबे काही ना काही ना चालू आहे बघा दबले. इकडं पण बटन दबले. चला जायला निघता. सकाळचं वाजलं 6:30 वाजलं. चला आता जाता आता सिलेंडर पण घेतलेला भरासाठी. यो बघा. चला गाईज, जायला निघता. जायचा आता आपल्याला इको घेऊन जायचा, कारण की माझी जग्वारची बॅटरी थोडी डाऊन झाली, म्हणून आता हिला इथंच ठेवता. बरं 10, 10:30ला येईन, त्याची बॅटरी चार्जिंगला देईन, तोपर्यंत ती चालू होणार नाही. चला बाय. चला पोचलो दुकानामध्ये, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर लय भारी आहे, लय भारी म्हणजे लयच भारी आहे. या साईडला मस्त रावस आहेत, पोचे आणलेले आहेत आज बरेच दिवसानंतर आलेले आहेत ना. सगळं गाबोलीचं बघा, पोचाना गाबोली बघा किती आहे मस्त. हे वेगवेगळ्या गाबोल्या दिसतात जरा इकडे बघा, कलरमध्ये फरक आहे गाबोलीचे, खायला लय भारी लागतील. या साईडला सुरमया, बारकी खापरी पापलेट आहेत. एक पापलेट 200 ग्रामचा पापलेट हा, व्हाईट पापलेट, कालं मस्त, वाव मस्त पोचे आणल्यान. ही बघ. बोंबील, बाजरं, मांदिली, गाबोली, बराच मावरा आहे, तर लवकर लवकर या. चला या नाश्ता करल्या. वाजले तर 10, आज थोडा लेट आले नाश्ता करला. मस्त या साईडला मस्त सुकट त्याने वांगा टाकलेला आणि या साईडला जो कालचाच आहे, जो आता बनवून आणलेला ताजा ताजा. तर मस्त नाश्ता करून घेतात. दोन दोन भाकरी पण आहेत. या नाश्ता करला या. हं, चल चल, तुला 50 रुपये भेटल्यावर दे, पकड, चल ये ना, पकड लवकर यार, वरती या. तिकडून जा, ते जा तिकडे बघ. दोन मेलं, मेले नाही, जिवंत जिवंत हो, मला वाटलं जेल. अरे बा, काय तुला दोन मासे न पकडताय. हा ते कस्टमर आले जा आपलं, जा लवकर. अरे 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 भेटत नाही.
अरे गवसच जाय.
नाही नाही नाही, एक पकडल्याशिवाय येणार नाही आम्ही. <laughs> थांब थांब, येऊन दे, हातात येऊ दे. <laughs> मासे आहेत, मासे.
दादा, अशी टाकी बांधू आपली तिच्या.
हा. का?
थांब दुवाला दुपारी.
हा ती अरे ह ती भारी येऊन बसाचा जाऊन. हा हा होलो होलो भेटत. अरे असं का ना भेटत? एक जा तिकडे मावरा दे जा, बस झाला नाटक तुझा. या रे या, एका तरी पकडूनच रण मी. अरे बाबा बाबा निघला. या रे, ये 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 ये, वरती ये. ला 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 ला. अरे 100% एक तरी पकडूनच रण. हा आता कसा आला? हा एक नंबर, भेटला भेटला. जा. तर काही जायला निघता जायचं आपले दुकानावर. दुपारचं वाजलं 3:30 वाजलं. आज थोडा लवकरच चाललो, 3:30च्या पण अगोदरच चाललो, कारण की आपल्याला ऑर्डर आहे ती द्यायची आहे. 10 किलो कोलबी आहे आणि 4 किलो सुरमा ती द्यायची आहे. कोलबी कापून द्यायची आहे, म्हणून थोडा लवकर चाललो, कारण की थोडा टाईम लागेल तिला म्हणून. चला आता जायला निघता. नाही या साईडला आपली जुली, तुम्हाला आवाज येते का? धवला चालू आहे लगीन बाजूला, त्यामुळे धवल्याला आवाज येतोय. हा बघला सजली, बाय बाय. चला जायला निघता. जायचं आपली फोर व्हीलर घेऊन, कारण की टेम्पो आपला बंद आहे, त्याची बॅटरी काढून घेऊन जाता आता. आता तरी बघू ही चालू होते का. जर चालू नाही झाली तर हिची बॅटरी काढून मला लगेच कुठं न्यायची, चार्जिंगला न्यायची. आता कुठं कोण दाबे, काही ना काही ना चालू आहे बघा, दबले इकडं पण बटन दबले, काही चालू होणार नाही. बॅटरीच काढून न्यायला लागेल. चला बॅटरी करलेली आहे, आता घेऊन जाता हिला. लय त्रास झाला हिला काढायला रे बाबा, लय त्रास झाला. चला पकड पण ये ना. चला चला चल बाबू, बाजू बाजू बाजू. अरे लागला यो काम बाजूला. पहिले 10 किलो कोलबी आहे तोराची मस्त सुरमा.
तोड ना मग, मला काय सांगतो?
त्याला असा घ्या मित्रांनो, आपण माझ्या एकट्यावरच लोटशिंग सगळा.
5 किलो तू तोड, 5 किलो मी.
हा सुरमा कोण तोडीन मा?
सोड मग, बघू नंतर.
हा हा हा
कोणचे बाबू शेटची का?
हा बाबू शेटची. नाही या ही बघा सुरमा, मस्त सुरमा दिसायला बघा किती मस्त, लय भारी ही बघा.
जा चल, काहीतरी थंडा पिऊ ना पहिले.
आणि ही कोलबी आहे, 10 किलो कोलबी आहे, वजन करून घेतलेली आहे. आता हिला तोडून घेता मस्त, नाही हिचं पण मस्त गोल पीस करून घेता. सुरमा मस्त आहे, दिसतं द्यावं जाऊ नका, सुरमा मस्त आहे.
टक, टक, टक.
चल बाद में, बाद में आ जा, बाद में आ.
बस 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 बस.
हा.
बस बस हे बाबू बस.
बाय.
बघ ना, ढाकणी आहे मेन, बघ ना.
ठेवलंय एक एक ठेव सांगते एक घरच रे.
एक पीस काढ रे. अरे रिजेक्ट माल हो ना वापस. हा यो बघा, बरेच दिवसांच्या इथे येईल नाव करत. टायगर, ए टायगर, टायगर काय कुठं होता एवढे दिवस? हा आता ऊन लागायला लागला बाहेर म्हणून इकडे लागे थंडा वेळ बसायला. रुक इधर आ. हा, डन. उडा.
ना पकड़ना
अबे रुक रुक, गिराना मत.
जब छोटा हो रहा है।
काय हो दे.
खाली पडले बघ दादा, खाली पडले. एक काम तो ढंग का किया कर.
अरे छोड़. हेलो गाइस, ये देख लो केकड़ा, जो खाएगा वो इधर आ जाना. कितना का है केकड़ा?
पीस बघा किती पातळ केलेला, मस्त खायला जाम भारी सुरमा लागेल. नुसता ताजा माल होता. आता ही आवरी आहे, ही जाम नाजूक असतं. हिला अशी पाण्याची अशी डुबून काढायची. तुम्ही जर इथं नळाखाली जाऊन अशी ठेवाल, सगळा निघून जा, काहीच राहणार नाही. एकदम प्रेमाने उचलायची असते तिला. म्हणजे समजा आता 7 ते 8 वर्षांच्या आत मेणबत्ती लावली, लाईट गेले ना, आता इन्व्हर्टर नाही आपले रंग म्हणून लावलेला. इन्व्हर्टर मागे ठेवले पेटीना मागं, म्हणजे कंपनीच्या आतमध्ये ठेवले. चल लावजा पट्टी पण असा मित्र असता माझा.
लावजा आता, लावजा उचले. अरे चुप रे. मग घेतली का हातातून?
धर. अरे दाखवायला दाखवायला नको. बत्त्या टिमलं असं मोठं मोठं असं असं मोठं मोठं बत्त्या आणि टिमलं. चला तर काही रोजचं वाजले 9:30 वाजले, तर आता दुकानं मस्त बंद करून झालेली आहेत.
हा.
आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा.
कसं वाटतं?
जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही रे, एंड करतो.
तोपर्यंत शुभरात्री.